नाही नाही जमत.
अशी नाहीच आहे ती, तो अशीच करतो.
पण ती मला आवडते.
कधी करत होती.
हा हा या.
अशी पण आहे ती, असं नाही. नाही नाही, अशी नाही ती. नाही नाही, ती वाली नाही, ती नाही आहे, ती अशी.
पहिल्या ती.
श्रीकृष्ण नारायण, श्रीकृष्ण नारायण, श्रीकृष्ण नारायण.
आणि म्हणा, माझी राधा मला द्या.
थांब, स्टॉप कर, बंद कर, आवाज जातोय यांचा. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा विंग, जो बाळा जो गोरे जो. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सो आज आहे 15 ऑगस्ट म्हणजेच 79वा स्वातंत्र्य दिन. सो सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. सो आज मी काही कुठे गेलो नाही झेंडा फडकवायला. ॲक्च्युली माझा एक इंटरव्ह्यू होता, सो त्याच्यामुळे मला कुठे जायला मिळालं नाही. त्याच्यानंतर मॅडम इकडे रेडी झालेत आणि स्वातंत्र्य दिनाच्या त्यांना पण शुभेच्छा, जे की स्वातंत्र्य झाल्यावर परत एकदा अडकलेत युद्धात आणि मी पण त्याच्यापैकी एका युद्धात अडकलेला. मला पण स्वातंत्र्य अजून भेटलं नाही आहे,
भेटेल आज.
सगळेच नवरे अडकलेले आहेत. सो तुम्ही समजू शकता. आज मॅडमनी आमच्या मस्तपैकी साडी घातली, अगदी साऊथ इंडियन अशा वाटतंय तुम्ही, साऊथ इंडियन हिरोईन. सो आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी पण. सो आमचा सगळ्यांचा उपवास आहे, मॅडमचा पण आहे, पण ह्यांचा खाता पिता उपवास आहे या दोघींचा.
चहाच पितो ते पण कोरा चहा.
हा, साबुदाणे हे बघ, इकडे साबुदाणे पण आहेत, मी बघितले.
असं सगळ्यांचा उपवास आहे ना.
तो काही बघा, इकडे साबुदाणे पण आहेत. पण माझा पण उपवास आहे, पण माझा एकदम स्ट्रिक्ट कडक उपवास आहे, निर्जळ उपवास.
सगळ्यांना सवय नाही. बघूया बघूया
बघू ना.
बघ अशी संध्याकाळपर्यंत बघ, 12 वाजेपर्यंत बघ.
बघूया बघूया.
उपवास म्हणजे एकच, माझा एकच असतो वर्षातून उपवास, पण एकदम कडक असतो. कडक म्हणजे काहीच खायचं नाही, फक्त पाणी प्यायचं, एक्सक्रिशन झालं पाहिजे, सगळी बॉडी क्लीन झाली पाहिजे, पोट एकदम आराम भेटला पाहिजे.
एका दिवसात अशी कुठली होणार आहे?
होते होते क्लीन, तुम्ही करून बघा ना.
नको खिचडी नाही.
साबुदाण्याच्या खिचड्या खाऊन देवाला फसवताय तुम्ही.
वर्षभर खा खा खायचं आणि एक दिवस उपवास धरायचा.
हा ना.
एका दिवसात बॉडी काय वर्षभराचं क्लीन करणार आहे?
हा, आम्ही ऍटलिस्ट एक दिवस तरी धरतोय, तुम्ही एक पण दिवस धरत नाही. उपवासाच्या नावाखाली खिचडी खाताय, वेपर खाताय, ह्या
नाही नाही, अजिबात
एवढं
खाताय, शेंगदाणे खाताय,
नाही. आम्ही फक्त चहा पितोय आणि आता वडे करणार आहोत.
सगळं दिसणार आहे आता ब्लॉग मध्ये.
सगळे
कंटिन्यू राहा. चॅनलला जे कोणी बघताय त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
बिचारी लहान पोरं आहेत, त्यांना उपाशी कसं ठेवायचं म्हणून आम्ही वडे.
लहान पोरं कुठे आहेत? लहान पोरं लहान पोरं.
लहान पोर आपली आहेत ना तिकडे, कॉलेजला जाणारी पोरं आहेत.
सो मम्मी आमची गेली आज सकाळी गावाला, ते पोचले पण 9 वाजता. सकाळी 4 वाजता निघाले होते. सागर गेलाय, संकल्प गेलाय, ते गोप्रो घेऊन गेले. सो तिकडचा पण ब्लॉग आपल्याला भेटेलच, पण मी नसणार आहे. सागर तो ब्लॉग बनवणार आहे. सो तो ब्लॉग पण येईल 1-2 दिवसानंतर. आणि आज आम्हाला पाळणा पण बनवायचं आहे श्रीकृष्णासाठी, त्याचा जन्माला असं त्याला हलवायला पाळण्यात आपल्याला. सो मॅडम आणि दीदी पाळणा बनवणार आहेत आज बसून बसून.
नाही,
नाही झाला तर मग आम्ही विकत आणू, पण आम्ही पहिलं घरात ट्राय करणार आहे. काय काय आणलंय तुम्ही?
पाटावरती ठेवायला आणलं.
बघू बाई, कृष्णाला कपडे.
कृष्णाचा ड्रेस बर्थडे गिफ्ट आहे.
मला नाही आणलास?
आता फक्त पाळणा राहिलाय, बघूया आपण बनवूयात.
पाळणा
नाही जात.
एक मोठा पाळणा पण बनवा. अरे राज कदम, उपवासाच्या मित्रमंडळाचे अध्यक्ष राज कदम हजीर झाले. आंघोळ केलीस बाळा तू? हा, तोंड बघू दे.
हे ना आंघोळ नाही केले.
सकाळीच केली.
नाही केलीस? किती खोटं बोलशील.
विचार मुन्नाला.
नाही केली आंघोळ?
मग तू झोपला होतास का आंघोळ करून परत? अरे बापरे. मग नाश्त्याला काय पाहिजे तुला आता?
खिचडी विचडी दे बाई.
की खिचडी? उपवासाला खिचडी नाही खात, काय नाही खायचं.
केली आहे.
आमचा निर्जळी उपवास आहे.
निर्जळी उपवास.
यांना आंघोळ केली.
केली केली आंघोळ केली त्यांनी, सगळे आंघोळ करून आलेत. काय आणलेस तू?
इलेक्ट्रॉनिक.
इलेक्ट्रल एनर्जी देतेस.
कालचं निघाला आहे
दादा
आता बनतात आमच्याकडे साबुदाण्याचे वडे. काय चोचले म्हणजे साबू तुम्हाला उपवासाला मीठ चालतो है ना, मिरची चालते, सगळं चालतं. वा रे वा, देव सगळं बघतोय. चोर पकडा गया.
मी बघते.
माझ्या पण तोंडाला पाणी सुटतंय.
नाही, निर्जळी.
नाही पण मी खाणारच नाही. माझ्या समोर असा स्मेल येतोय, पण रात्री 12 पर्यंत कंट्रोल करायचंय मला. ओके,
करा बाबा चल.
घेऊन आलास तू?
गाई यांचा उपवास आणि खातायत नुसती.
<laughs> काय आणलेस पण तू हे आता?
लो वहिनींसाठी काहीतरी न्यावा गोष्ट.
<laughs> अरे तुमचा उपवास आहे का काय आहे नक्की? मला काही समजेनच झालंय.
वहिनी वहिनी तुमच्यासाठी हे घ्या, राजगिरा बस खायचा.
राजगिरा, राजगिरा चिक्की
वेफर्स का नाही आणले तू?
हाय.
आणलाय, केळीचे वेपर्स आणलाय 2, मसाला केळी आहे.
मसाला नाही खायचा रे?
खरं नाही खाणार
नाही खायचा, येल्लो वाले खाऊ शकतोस ते.
मसाला तर नाही खायचा.
मग ठेवते मी उद्या खाईन.
मग हे दे ना,
<laughs>
उद्या
हा, ते उद्या
थांब ना, बघू ना ते
हे बघ, हे तू घे, हे तू घे.
मग नसतं याच्यात टाकला.
नाही मला हे
दाखवते का? मला हे आवड.
तू काय ते काय हे काय?
हे मस्त.
साबुदाणाचं
साबुदाणा चिवडा.
हे छान लागतं म्हणतात.
हो काम कर, हो दमधर.
श्रीकृष्ण सगळं बघतोय, ज्याच्या नावाखाली एवढं सगळं खाताय ना.
बुरकनवडी काय काय फोडू पहिला संकेत?
तुम्हीच खा. माझ्या तोंडाला पाणी सुटतंय,
तोंडाला चव सुटले, तोंडाला चव सुटले, इथं खाऊ नका.
माझ्या तोंडाला पाणी सुटतंय मध्येच. नको
ते काय नाही, तो नाही बरोबर.
नको बाबा, माझा उपवास आहे, निर्जळी उपवास आहे माझा, निर्जळी.
आवाज नाकात.
मला स्वतःवर कंट्रोल करायचं आहे. मी केला होता एक दोन वेळा, होय नाही तिथे? एक दोन वेळा केला होता.
खाल्लंस.
नाही केला होता एक दोन वेळा, आठवतंय मला.
आता कशासाठी करताय?
मी
दुसरी बायको भेटायला.
बायको दुसरी कुठली भेटावी?
दुसरी बायको भेटायला
पहिल्या बायकोच्या निर्जळ केला केला नव्हता ना त्यानं म्हणून.
मग खाऊन पिऊन करा.
तुला काय म्हणायचं मग वहिनी भेटल्या असं म्हणायचं.
खाऊन पिऊन केला म्हणून आशा भेटल्या.
तो बोलतोय, मी थोडी म्हणतोय.
बसा, उपवासाचं खायला बसा.
बसा.
उपवासाचं खायला बसा.
उपवास या शब्दाचा पाक अपमानच करून टाकला पाहिजे तुम्ही.
काय नाही, आपण श्रीकृष्णाच्या टायमाला नव्हते समजायला.
टेस्टी आहे सुगरण.
खाऊन बघा.
नको
जरा संख्या खा रे, काय नाही.
नको, तुम्हीच खा. मी संध्याकाळी एकदाच 10 खाणार.
पीठ उरला तर ना घेऊन आलेले ते.
सो गाईज, आता आम्ही चाललोय श्रीकृष्ण जन्माष्टमीचं सगळं सामान आणायला. सो मॅडमनी काढले सगळी लिस्ट, पण तुम्हाला प्रोसेस माहिती आहे काय, कशी कशी करतात ते? हो काय? घ्या, कुठला घ्यायचा विचारा त्यांना बघा. नाही विचारा ना, कुठले कुठले कसे कसे आहेत ते. ते पण छोटे छान आहेत, क्यूट क्यूट. येत आहे. हाच घेऊया स्टीलचा, म्हणजे आपल्याला उपयोगाला येईल ना, पुढच्या वर्षी पण तोच यूज करता येईल आपल्याला.
छान वाटतंय. ती पण घ्यायची.
बापरे, अजून पावटेच चालतोय तुम्ही. पाळणा कुठं आहे? श्रीकृष्णाला झुलवायला पाळणा काय रे?
काय झालं कशाला?
कोरड पडली त्याच्या कशाला उपवासाची.
माझं पण कसं दुखते.
पाळणा आणला आम्ही.
स्टीलचाच आणला direct.
हा, direct life long.
फक्त आपल्याला दोरी बांधायला लागेल झोका घालायला.
सो गाईज, आत्ता वाजले रात्रीचे 10 आणि मॅडम इकडे तयारी करायला घेतले आपल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीची. हा इकडे आम्ही आणला होता मगाशी पाळणा, हा स्टीलचाच घेतला आम्ही. सो बेस्ट पडेल आपल्याला, नेहमी यूज करायला बरा पडेल.
गाणी लावतो.
सॉन्ग लावलीस की कॉपीराईट पडेल बाबू, कॉपीराईट पडेल आपल्याला.
हा
ते जोबाळा जोजोरे गाणी जरा हे कर, युट्यूबला टाक.
मग तेच लावतो
आपण लावायची नाही, बोलायचीच आपल्याला.
आता. काय
तू ते ढोलकी वाजव, राजकदम मागणा उचलेल गाणं.
हाय कुठं ढोलकी ती?
ढोलकी म्हणजे आपले डब्बे वाजवायचे. झाली काय तयारी? हा, बेंजो मास्टर आमची आता प्रॅक्टिस करतायत.
चला घ्या बुवा, या
बुवा कुठे गेली? बुवा, राजकदम बुवा,
बुवा झोपले.
बुवा झोपले.
बुवा झोपले. कुठे गेले बुवा? बुवा काय करताय तुम्ही?
शंभर दिसते.
कंबर दुखते. चला.
आपण करा पण.
दोन्ही नाही. हे जमलं मला.
हाय गाईज.
अशी चिके मोत्याची माळ
हा एकच आहे का? त्याचा राऊंड मारायचा आहे.
ए तसं पाय नाही हलवायचं आहे बघ, मी दाखवते ना.
म्हणजे आपण दोघं करूया, चल. हे नाही जमत आहे.
नाही नाही जमत. येतंय, जमतंय.
नाही नाही, ती तुझी ती कुठली स्टेप?
अशी नाहीच आहे ते, तो अशीच करतो.
पण ती मला आवडते.
मग ती करा तुम्ही.
हा हा तुझ्या
अशी पण आहे ती, असं नाही. नाही नाही, अशी नाही ती. नाही नाही, ती वाली नाही, ती नाही आहे, ती अशी.
पहिल्या ती.
हा बघ. ए, गोल.
आता वाजलेत 11:45 आणि आम्ही आता विधीला सुरुवात करतोय. आमचे भटजीबुवा
मुंबईतून मागवलेले.
मुंबईतून आलेले आहेत खास.
मग म्हणा.
मम्मा म्हणा. आता कृष्णाला दहीने आंघोळ घालतायत. आणि दूध कुठे आहे?
टाकला ना आधी.
टाकलं ना आता.
भिजला काना.
अहो, पूर्ण नाही भिजला वहिनी, निकडा तसाच आहे.
तुझ्या डोईवरी भरली घागर.
प्रोसिजर सगळी विचारून आले का?
हा
प्रोसिजर सगळी विचारले.
तोंडपाठ आहे.
सावकाश सावकाश.
सावकाश बाळ रडेल.
घ्या तो पाणी.
टुवेल.
कपडे घाला.
आता कृष्णाला कपडे घालायचे.
नाही, जाणीव जाणवा द्या, जाणवा.
जाणव जाणव केलेलं आहे. ओके.
ओ बाई, टेलरनी बरोबर नाही शिवला.
वाढत्या अंगाचा नाही शिवला.
हा हात जाईल कसा इथून?
असंच झालं, कारण की नाही जाणार तो.
पहिला तिकडचा घाला, मग हा घाला.
नाही जाणार.
बघा तर झालं.
ओके.
ए थांबा, पाळणा म्हणायचं आहे.
हा हो हो, थांब.
पाळणा म्हणा.
खाली ठेवू तोपर्यंत.
पाळण्यात नाही, पहिलं पाळण्यात घालतानाच ना, पाळणा हलवताना पाळणा
12 वाजले पटकन काय.
पुजायला. हा हा, आणि ते हे पुजायचं कधी आपण?
म्हणायचा असतो. आत्ता कुठे?
तेव्हा पाण्यात टाकून पण ठेवूयात ना.
नाही,
मग
खालती.
खालतीच.
मग इथे
खालती असताना पुजायचं, नंतर पाळण्यात घालायचं.
हा, तिथे दुर्वा आणि हे ठेवायचं इथं आणि मग नंतर त्याला पाळण्यात घालून मग पाळणा बोलायचा.
हा.
असं आता सगळ्यांना दुर्वा ठेवू दे, पाया पडू दे सगळ्यांना.
सगळ्यांनी.
असं व्हेरी गुड. बेल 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 ठेवा, बेलाचं पान होय बघा.
बेल कुठं?
हा
काहीतरी डाव्या हाताने काहीतरी.
शंकर.
कृष्णाचा ड्रेस छान आहे पण मला ड्रेस आवडला.
सुंदर दिसतोय. थांब, स्टॉप कर, बंद कर, आवाज जातोय यांचा. चला सगळ्यांनी पाया पडून घ्या, रांगेत या, कुणीही घाई गडबड करू नये. आता हे भटजी म्हणजे डेंजर भटजी.
पिंटूच पडेल ती. एकाच जनार्दनी. श्रीकृष्ण नारायण श्रीकृष्ण नारायण श्रीकृष्ण नारायण.
आणि म्हणा, माझी राधा मला द्या.
वा वा.
माझी राधा मला रुसून सोडून गेली आहे.
यमुने तीरावर.
यमुनेच्या तळी.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ. अरे एकदम परफेक्ट, मस्त बसला ना?
हम्म.
ड्रेस मस्त शोभून दिसतोय.
ड्रेस छान आहे. टेलर कोण होता वहिनी?
चलो दे तिला.
सो गाईज, आता आम्ही पाळणा गायला जातोय आमच्या श्रीकृष्णासाठी. चला करा सुरुवात. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा विंग, जो बाळा जो गोरे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायान उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई, अनुसयन वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा.
बाळाची दृष्ट काढा जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. बेला यशोदा पुल्या घरा जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदेदारी. लाल लावली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी. गवळणी संगे लावी तो खळी जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. हा चल घ्या. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. चांदीचा भोरा तुला खेळाया देते. चांदीचा भोरा तुला खेळाया देते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
ओम भट स्वाहा.
नृत्य करतोय.
झालं आता हे?
नैवेद्य दाखवलं?
आता काय?
ते पण दाखव ना. हा लाया.
तिघांना पण एकदाच दाखवलं.
5 5.
जरा.
काय केलं?
असं करा.
ओम माधवाय नमः.
सो गाईज, आता जस्ट पूजा वगैरे झाली आणि आता आमची जेवायची वेळ झाली. जेवायची म्हणजेच उपवास सोडायची वेळ झाली. सो सगळ्यांनी राजाचा उपवास सोडून पण झाला. तुला काय?
सकाळपासून नाही खाल्लाच नाही.
मी अजून नाही खाल्लं काय.
हां दीदी, तू पाचच घास खा भात.
पाच तेवढाच घेतला वहिनी.
सो आज आमच्याकडे आहे जेवायला चपाती, पावट्याची भाजी, श्रीखंड आणि पापड आणि त्याच्यानंतर आहे शेवया. सो असं सगळा आजचा मेनू आहे. आता उपवास सोडायचा आहे. चपाती खाऊन सोडायला चालत नाही काय?
नाही.